नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे परत तीच योजना, योजना कुठली? मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी. आणि आता या योजनेच्या अंतर्गत काय प्रश्न आलेला आहे, नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे, बरोबर? आता हा नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे हे अगोदर पण सांगितलंय, पण परत परत त्याच कमेंट येत आहेत. कालच्या लाईव्हला पण भरपूर कमेंट होत्या की नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे ताई. तर आता नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे हा एक प्रश्न आहे. डिसेंबरचा हप्ता पण त्याच्याबरोबर मिळणार आहे का आणि जानेवारीचा आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आता जी कमेंट सगळ्यात जास्त मला येत आहे ते आपल्याला 3 महिन्याचे जे आहेत ते पैसे मिळणार आहेत का, किंवा 3 महिन्याचे 3 हप्ते मिळणार आहेत का. म्हणजेच कुठले, नोव्हेंबरचा 1, डिसेंबरचा 2, जानेवारीचा 3. आता हे प्रश्न काय येत आहेत, तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आता aachaar sanhita lagu झाली आहे. मागच्या वेळेस जेव्हा आपले विधानसभेचे इलेक्शन होते त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की 2 महिन्याचे पैसे एकत्र आले, 3 महिन्याचे पैसे अगोदर एकत्र आले, मग आताही तसंच आम्हाला 2-3 महिन्याचे जे काही आहे ते वितरण होईल का, अशा तुमच्या कमेंट आहेत. तर बघा, आत्ता जरी aachaar sanhita लागलेली आहे, हे मी सांगितलेलं आहे तुम्हाला अगोदर पण की आत्ता aachaar sanhita lagu आहे, बरोबर. आता नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे थोडक्यात ते बोलते. आता नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला डिसेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे का, आता लागलेली आहे aachaar sanhita. आणि जेव्हा aachaar sanhita लागते तेव्हा कुठलाही शासनाचा GR वगैरे येत नाही किंवा हे वितरण वगैरे असं काहीही होत नसतं, बरोबर ना. तर आता या माध्यमातून साधारण नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो आपल्याला साधारण डिसेंबरच्या 10 तारखेच्या आत वितरण होण्याची शक्यता आहे. आता हे मी का सांगतेय, तर आपल्याला मागचा ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये 10 तारखेच्या आत वितरण झालं ना. जसं दर महिन्याला होतं, या महिन्याचा हप्ता त्या महिन्यामध्ये, या महिन्याचा हप्ता त्या महिन्यामध्ये, बरोबर ना. मग तसंच आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे तो नोव्हेंबरमध्ये 10 तारखेच्या आत वितरण झालं. त्याचप्रमाणे आपल्याला नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो डिसेंबरच्या 10 तारखेपर्यंत वितरण होण्याची शक्यता आहे. आता हे आपण माहिती जी देत आहोत हे पहिल्या जेवढेही आपले हप्ते आहेत त्याला धरून आपण त्याच्या आधारावर ही माहिती आपण देत आहोत की आपले हप्ते कुठलेही पेंडिंग राहत नाहीत, तर वितरण या महिन्याचं त्या महिन्याला होतच असतं. म्हणजे या महिन्याचा जरी हप्ता आला तर त्या महिन्यामध्ये जरी आला तरी पण ते वितरण होतं, म्हणजे पेंडिंग राहत नाही. तर त्याच आधारावर आता आपण बोलत आहोत की साधारण आपल्याला 2 तारखेला आपलं मतदान म्हणजे वोटिंग आहे, बरोबर ना, इलेक्शनचं आत्ता आपल्या. आणि दुसरं म्हणजे 3 तारखेला आपला रिझल्ट आहे, बरोबर. रिझल्ट लागल्यानंतर aachaar sanhita संपेल आणि त्याच्यानंतर मग GR येईल आणि त्याच्यानंतर मग 2-3 दिवसानंतर वितरण होतं आपलं, बरोबर ना. साधारण जेवढी आपल्याला माहिती आहे योजनेच्या अंतर्गत, जेवढं आपलं काम आहे त्याच्या आधारावर मी तुम्हाला सांगते की साधारण नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला डिसेंबरमध्ये 10 तारखेच्या आत वितरण होण्याची शक्यता आहे. येतंय लक्षात? आता हे GR आल्यावर तेव्हा मी तुम्हाला अपडेट देईल, पण GR येणं गरजेचं आहे त्यावेळेस. GR आल्यानंतर किंवा आदितीताई तटकरे जे आहेत आपल्या महिला बालविकास मंत्री, त्यांच्याकडनं अपडेट येणंही गरजेचं आहे. ही सगळी प्रोसेस झाल्यावर वितरण होतं.
आता येऊ डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्याकडे. तर तुमचं असं म्हणणं आहे की डिसेंबरचा हप्ता येईल का? तर पेंडिंग हप्ता नाहीच आहे ना आपला कुठला पण. आता आपला डिसेंबरचा जर हप्ता, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जर पेंडिंग असता तर 2 हप्ते आले असते, पण पेंडिंग नाहीयेच ना. आता समजा पेंडिंग राहिला हप्ता, म्हणजे समजा आता नोव्हेंबरचा हप्ता जर आलाच नाही, तो डिसेंबरमध्ये शेवटी गेला किंवा मग जानेवारीमध्ये गेला, तर होऊ शकतं की 2 हप्ते येऊ शकतात, बरोबर ना. पण जर असं झालं तर, पण असं होण्याची शक्यता खूप कमी आहे. 2 हप्ते वितरण होण्याची शक्यता सुद्धा खूपच कमी आहे. 2 हप्ते वितरण होण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यात 3 हप्ते तर अजिबात नाही, डोक्यातनंच काढून टाका की 3 हप्ते आपल्याला एकत्र मिळतील, कारण काही संबंधच नाहीये ना. नोव्हेंबरचा हप्ता, डिसेंबरचा आणि जानेवारीचा कशासाठी 3 हप्ते आपल्याला मिळतील? कारण aachaar sanhita आपली डिसेंबरमध्ये संपणार आहे. मग जानेवारीला आपण इकडे कशाला आणतोय वडून वडून धरून धरून की जानेवारी पण येऊ द्या, जानेवारी पण येऊ द्या, काहीच ह्याच्यामध्ये अर्थच नाही. त्यामुळे बघा, जर समजा नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 2 हप्ते येणार असतील तर तसं आपल्याला GR येईल, बरोबर. आणि GR आल्यावर मी तुम्हाला सांगणार आहे. आणि समजा 2 हप्ते आले तर चांगलंच आहे ना, आपण कुठं म्हणतोय की येऊ नये. 2 हप्ते आले तर चांगले, पण आत्ता तर सध्या अशी कुठलीही अपडेट नाही की तुम्हाला November, December, January 3 हप्ते एकत्र येतील. आता खरं बघितलं तर जानेवारीचा काही संबंधच येत नाही आचारसंहितेमुळे मध्ये, बरोबर ना. जानेवारीचा काही संबंध नाही आचारसंहितेमध्ये, मग कशाला जानेवारीचा हप्ता मिळेल आपल्याला? पेंडिंग नाहीये ना तो हप्ता, मग कसं काय मिळेल? आणि नोव्हेंबरचा हप्ता तर आपल्याला पुढच्या महिन्यात वितरण होणार आहे, त्यामुळं हा हप्ता तुम्हाला 100% डिसेंबरमध्ये मिळण्याची शक्यता आहे. झालं तर 2-3 दिवस इकडं तिकडं होऊ शकतात आपल्या म्हणजे तारखेच्या अनुसार, पण डिसेंबरमध्ये तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता 100% मिळणार आहे. आणि समजा सरकारकडून जर अशी अपडेट आली की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 2 हप्ते येतील तर मी तुम्हाला नक्कीच ही माहिती देणार आहे. त्यामुळे आता तुमचं सगळं कन्फ्युजन दूर झालं असेल असं मला वाटतंय. आता याच्यामध्ये जानेवारी, डिसेंबर आणि नोव्हेंबर ह्या 3 हप्त्यासंदर्भातही तुमच्या अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर नक्कीच मला विचारू शकता. ज्या महिलांकडे जूनपासून हप्ता आला नाही किंवा मग सप्टेंबरचा, ऑगस्टचा हप्ता आला नाही, ऑक्टोबरचा हप्ता आला नाही, त्यांनी काय करायचं मी हे कालच्या लाईव्हमध्ये सांगितले. तर कालची लाईव्ह पहा तुम्ही, त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे. मी त्याच्यामध्ये eKYC संदर्भात सुद्धा सगळी टोटल माहिती दिली आहे आणि सगळी माहिती ती ऑफिशियल आहे जी मी काल दिली आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही तशी प्रोसेस करू शकता जर तुम्हाला हप्ते येत नसतील तर. आत्ता तुमच्या काहीही कमेंट असतील आपल्या या तिन्ही हप्त्यासंदर्भात किंवा वितरणासंदर्भात तर नक्कीच मला कमेंट करू शकता, किंवा अजून कुठली योजनेच्या अंतर्गत अडचण असेल तरी मला तुम्ही कमेंट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला असं वाटतं की तुमच्या माध्यमातून दुसऱ्या महिलांच्याही अडचणी सॉल्व्ह व्हाव्या, तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला तुम्ही शेअर करू शकता.
लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता, हाईप करू शकता आणि बेल नोटिफिकेशन अवश्य दाबा, जेणेकरून आपले येणारे व्हिडिओ सगळे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कशी वाटली तुम्हाला ही अपडेट? तीन महिन्याच्या वितरणासंदर्भात मी अपडेट दिलेली आहे. बऱ्याच महिलांच्या कालही लाईव्हमध्ये कमेंट होत्या, पण मी काल उत्तर नव्हतं दिलं. मी म्हणलं ह्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. तर सांगितल्याप्रमाणे हा व्हिडिओ मी आज शेअर केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे का करायचं असतं, कारण ह्याला एकही रुपया लागत नाही. तुमच्या सर्व प्रश्नांच्या उत्तरांवर मी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला सर्व माहिती देत आहे, सर्व अपडेट ऑफिशियल देत आहे आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे यासाठी वैयक्तिक लेवलला सुद्धा प्रयत्न करत आहे. कसं वाटली तुम्हाला आजची अपडेट? चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.